नमस्कार, मी विकास लक्ष्मण चव्हाण, मूळ राहणार मूळ गाव मापरवाडी, सातारा, सध्या राहतो वडगाव शेरी, पुणे. वय माझं 37 वर्ष आहे. मला अनुराधाताईंचा आवडलेला श्लोक क्रमांक 2 तो मी आधी बोलून दाखवतो, मग त्याचा अर्थ सांगतो. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पावे जे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. तर ह्या श्लोकचा अर्थ अनुराधाताईंनी खूप एकदम सोप्या भाषेत आणि खूप छान असा सांगितलेला आहे. त्यांनी उदाहरणं पण खूप छान छान दिलेली आहेत. क्रिकेटचं आहे, त्या एक इलेक्ट्रिसिटी चा शोध लावणाऱ्या त्या शास्त्रज्ञाचा आहे. तर कसं आहे, आपल्याला जीवनात किंवा आयुष्यात सफल व्हायचं असेल तर भक्ती आणि नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही भक्ती आणि ह्याचा भक्ती आणि प्रारब्ध या दोन्ही गोष्टी जर व्यवस्थित समतोल राखला तर तुम्हाला यश नक्कीच मिळतं. तुम्ही कसं आहे आता, तुम्हाला एखाद्या म्हणजे का नोकरीला असाल किंवा व्यवसाय करत असाल, त्यामध्ये तुम्हाला यश येत नसेल, तुम्ही असफल होत असाल तर त्यात नाराज न होता प्रयत्न करत राहायचं, खचून न जायचं नाही अजिबात. तर तसं अनुराधाताईंनी जे क्रिकेटचं उदाहरण दिलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला होप्स पाहिजे. तुम्ही कसं खचून न जाता प्रयत्न करत राहत राहायचं, अजिबात यश हे नक्की मिळत असतं. ते यश मिळवण्यासाठी तुम्ही जर आता कामामध्ये तुम्ही एकनिष्ठ असाल, तुम्हाला कामाने प्रामाणिक असाल, तुम्हाला कामाबद्दल जर आपुलकी असेल तर तुम्हाला नक्कीच यश मिळत असतं. त्यामुळे तुम्ही खचून न जाता तुम्हाला कितीही त्यामध्ये त्रास झाला, कितीही अडचणी आल्या तर त्यात म्हणजे अडचणींना मात करत, अडचणीवरती मात करत तुम्हाला पुढं जायचं असतं. आणि तुम्ही त्या खचून न जाता म्हणजे एकदम असं नाराज न होता त्यामध्ये जर तुम्ही प्रयत्न करत राहिला तर तुम्हाला योग्यच यश मिळत जातं. त्यामध्ये कसं आहे, तुम्हाला जर योग्य पद्धतीने भक्ती, नामस्मरण तुम्हाला पाहिजे त्या हवे त्या म्हणजे देवाचं किंवा स्तोत्र म्हणू शकता, मंत्र म्हणू शकता, ते जर करत तुम्ही जर हे राहिला योग्य पद्धतीनं तर तुम्हाला यश हे मिळतच राहत असतं. आणि तुमचं आयुष्य जरी निरोगी आणि सफल ठेवायचं असेल तर तुम्हाला नामस्मरण हे करणं गरजेचं असतं. तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये किंवा व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये तुम्हाला जर चांगल्या पद्धतीनं शांत चित्तेनं जर करायचं असेल तर तुम्हाला भक्तिभाव, नामस्मरण करायचं तर तुमचं चांगलं आयुष्य जगू शकता.
तसेच तुम्हाला हे सर्व करत असताना खूप अडचणी येत असतात, खूप म्हणजे निंदा होत असते. तर त्या निंदनीय गोष्टी आहेत त्या सोडून द्यायच्या, त्यामध्ये काही अजिबात लक्ष द्यायचं नाही किंवा त्या विचार करत बसायचं नाही. त्या गोष्टीचं लक्ष दिलं, विचार करत बसलं तर आपल्याला त्या यश जे आपल्या ध्येय असतं ते आपण काय गाठू शकत नाही. त्यासाठी जे निंदनीय गोष्टी आहेत त्या सोडून द्यायच्या आणि ज्या वंदनीय गोष्टी आहेत त्या तुम्हाला आचरण करायच्या असतात, त्या लक्षात ठेवायच्या. मग ह्यामुळं काय होतं की आपलं जे कामामधलं किंवा आपलं जे ध्येय आहे किंवा एखादं आपल्याला सफलता आहे ती योग्य पद्धतीने मिळते. त्यामध्ये आपल्याला अडचणी जरी आल्या तरी आपण त्यावरती मात करून पुढं जाऊन यश मिळवू, योग्य पद्धतीने यश मिळवू शकतो. त्यासाठी आपल्याला नामस्मरण, भक्ती हे करणं गरजेचं असतं. मला एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद.